मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत सुरेश बांगर यांच्या मानवसेवा सामाजिक संस्थेच्या वतीने मुरबाड येथे विविध उपक्रम राबविण्यात आले. मुरबाड शहरातील न्यू इंग्लिश स्कूल येथे शिक्षण घेत असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांना संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आपला सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, लोकोपयोगी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या मानवसेवा सामाजिक संस्थेच्या विद्यमाने शैक्षणिक साहित्य आणि चॉकलेट वाटप करण्यात आले.
पूजा कृष्णा पवार, रिया बाळकृष्ण वाघ, आदेश बाळू वाघे, देवा लक्ष्मण मुकणे, करुणा रुपेश भोसले, पूजा गुरुनाथ वाघ, राहुल अनंता वळणे, अरुण अशोक मुकणे, उमेश मुकुंद हिरम, आरोही प्रवीण थोरात, कुंता जानू सोमण, मुक्ता प्रीती प्रकाश वावरे, आरोही शैलेश जांभळे, चंद्रकांत निकम.
इकडे इकडे.
चेतन पुढे चेतन, अरे पुढे.
मोनिका वाघ आरती राजेश, मुकणे सोनू मधुकर, मुकणे सोनाली दत्तात्रय, मुकणे मंदा वसंत,
चला चला,
जा जा, जे असतील ते जा ना आता एवढेच.
मुकणे विद्या रामनाथ,
राहू द्या.
वाघ नमिता देवानंद,
चला चला, ओके, द्या द्या द्या.
निरुपणा रोशनी.
ओके, ते काढ मस्त आहे.
वर्गे सर, मागचा बोर्ड येईल का व्यवस्थित? बसू येईल.
ओके.
ही जी सरांची जी काही संस्था आहे, एक वैविध्यपूर्ण आणि विशिष्ट अशा पद्धतीने कार्यक्रम साजरे होत असतात. मलाही कल्पना नव्हती, परंतु नंतर मला समजलं की या आपल्या मानव सेवाच्या या संस्थेमधून हे कार्यक्रम संपन्न होत आहे. याच्यामध्ये केवळ विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर अगदी छोट्यांपासून तर वयोवृद्धांपर्यंत, की ज्याच्यामध्ये धवलारी वगैरे अशा प्रकारचा त्यांचाही सन्मान सरांनी मोठ्या स्वरूपामध्ये कार्यक्रम या ठिकाणी या तालुक्याचा आयोजित केला होता. परंतु इतर तालुक्यांचा पण त्याच्यामध्ये सहभाग होता. तर अशा प्रकारचे हे वैविध्यपूर्ण अशा प्रकारचे हे कार्यक्रम आणि या कार्यक्रमातून एक चांगल्या प्रकारचा संदेश या ठिकाणी की जेणेकरून आपण जे गरजू आहे त्यांना मदत करा आणि त्याचप्रमाणे त्या गरजूंनाही जाणीव होऊ द्या आणि ह्या जाणीवेतून अशा प्रकारचा एक चांगला संदेश या ठिकाणी प्राप्त होतो आहे. त्याच्यामुळे आता मध्ये मला वाटतं संगम या ठिकाणी, संगमेश्वर या ठिकाणी देखील सरांच्या माध्यमातूनच तो एक भजन हा भजन महोत्सव अशा प्रकारचा एक कार्यक्रम देखील आयोजित झाला होता, परंतु मला तिथे काही जाता आलं नाही. परंतु आपल्या ह्या मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा न्यूज मला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या आणि खूप बरं वाटलं. तर अधिक वेळ न घेता या ठिकाणी मी या विद्यालयाचा प्रमुख या नात्याने सरांचे सदैव आम्ही ऋणात राहू इच्छितो, कारण अशा प्रकारचे हे कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे होत असतात. आणि त्याचबरोबर ह्या कार्यक्रमांचं जे काही जे काही कार्यक्रम आता या ठिकाणी आपल्या या विद्यालयामध्ये संपन्न होत आहे, परंतु या तालुक्याच्या कानाकोपऱ्यात, इतर तालुक्याच्या कानाकोपऱ्यांमध्ये या ठिकाणी आपले जे पत्रकार, मीडिया बंधू बंधू जे आहेत तर त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम जे होतात तर त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना त्याची कल्पना येते. तर सर्वांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.
शाळेचे अध्यक्ष आणि आपल्या मुरबाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसन कथोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपल्या मानवसेवा संस्थेच्या वतीने शाळेतल्या आदिवासी विद्यार्थी जे काही आहेत, आपण अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी, त्यांच्या शिक्षणासाठी कुठेतरी आपला हातभार लागावा म्हणून संस्थेने हा पुढाकार घेतलेला आहे. आणि न्यू इंग्लिश हायस्कूलचे सर्व शिक्षकवृंद या ठिकाणी त्यांच्या पूर्ण सहकार्याने हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेचे प्राचार्य पाडवी सर, उपप्राचार्य आणि मानवसेवा संस्थेचे सचिव कराळे सर, माझे सगळेच मित्र निकम सर आहेत, बडगुजर सर आहेत, खडसे सर, जाधव सर, उपस्थित उपमुख्याध्यापक सोनवणे सर आहेत, माझे मित्र पत्रकार नरेश मोरे, दिलीप पवार, करडे, मोरगे, पोद्दार, या शाळेच्या शिक्षिका कराळे मॅडम आहेत, शिंदे मॅडम होते इथे. आपण सर्वच उपस्थित छोटे मित्र, बालमित्र, विद्यार्थी विद्यार्थिनी, माझी नेहमीची संकल्पना असते की प्रयत्नवादी असणे, प्रतिकूलतेवर मात करून पुढे जायची ज्याची हिंमत आहे मी जेव्हा लहान होतो तेव्हा सुद्धा आम्ही काय करायचो, वर्ष संपलं, रिझल्ट लागला तर जुन्या वह्या सगळ्या शोधायचो, त्याची कोरी पानं सगळे फाडायचो आणि ज्या काही वह्या तयार होती त्याच्यातून दोन चार वह्या तयार करायच्या, त्या बाइंडिंग करून आणायच्या, त्या वापरायच्या. आठवीतून नववीत जेव्हा गेलो तेव्हा प्रत्येक वर्षी काय करायचो, जुनी पुस्तकं अर्ध्या किमतीत घ्यायची, ती ऐन वेळेला मिळायची नाही. मग दोन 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 तीन महिने अगोदर सांगून ठेवायचे, तुझी पुस्तकं मी घेणार. मग ती किंमत काढायची खर्चावर, निम्मे रुपये किती होतील, हे अगोदर सोय करायचो. नवीन पुस्तकं घेण्याची ऐपत सगळ्यांचीच असते असं नाही, सर्वच चांगलं चांगलं वापरायला मिळेलच याचं सांगता येत नाही. आपल्याला मनाप्रमाणे सगळ्याच कपडे वापरायला भेटेल का, खायला पाहिजे असं मिळेल का, असं होत नाही. फक्त प्रयत्न इतके करणे की देवालाही वाटतंय की याला हे द्यावंच लागेल. माझ्यासारखा एक शिक्षक, आता मी तुमच्यासारखा विद्यार्थी होतो, पण मी ठरवलं मी पहिला नंबर काढणार. मी पाचवीपासून तर कधी पुढे पहिला नंबर सोडलाच नाही. सोळाला तिथे दहावीला होतो, तिथे पण अजून बोर्डवर माझं नाव असेल. की जे ठरवायचं त्यासाठी आपल्याला माहिती आहे की अर्जुनाने जो नेम धरला, बाण लावला की त्याला जंगल दिसत नव्हतं, झाड दिसत नव्हतं, झाडावरचा पक्षी पण नाही दिसला, पक्षाचा डोळा दिसतो. म्हणजे इतकं आपल्याला जे करायचं आहे, जे आपलं ध्येय आहे त्याच्यावर आपली एवढी सूक्ष्म नजर पाहिजे की मला हे करायचंच आहे, मला अमुक व्हायचंच आहे. त्यासाठी जी जे प्रयत्न, जी धडपड करावी लागेल ती मी करणार. ही वृत्ती जर विद्यार्थ्यांमध्ये असली, आपल्यामध्ये असली तर मला असं वाटतंय किती पण स्पर्धेचं युग असो, किती कोणी हुशार असो, आपण पुढे जात राहणारच. फक्त आपलं ध्येय आहे पक्का असलं पाहिजे. मानव सेवा सामाजिक संस्था सन्माननीय आपले आमदार साहेब जे आहेत अहोरात्र समाजासाठी काम करतात. सकाळी उठल्यापासून तर रात्री बारा बारा वाजेपर्यंत समाजामध्ये काय अडचणी असतील त्या सोडवायचा ते सतत प्रयत्न करत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपली संस्था दरवर्ष एक एक कार्यक्रम ठेवत असते. तालुक्यातल्या जवळजवळ एकशे वीस कीर्तनकारांचा सन्मान पाच वर्षापूर्वी कार्यक्रम केला. त्यानंतर तालुक्यातल्या ज्या धवलाई माता आहेत, गावोगावी ज्या लग्नांमध्ये गाणी गातात, त्या जवळजवळ चारशे पाचशे जणींना म्हातारगुळाला साडी आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचाही सन्मान साहेबांच्या वाढदिवसाचा झालेला आहे. तालुक्यातल्या व्यावसायिकांचा, जे व्यवसाय करतात त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून साहेबांच्या आणि आपल्या मानव सेवा संस्थेच्या वतीने व्यावसायिकांचा सन्मान कार्यक्रम झाला. असे कार्यक्रम वाढदिवसानिमित्ताने सतत चालू असतात. मोठ्यांचा आपल्याला आदर्श घ्यायचा आहे, परंतु जया की मोठेपणा तया यातना कठीण, म्हणजे तेवढी आपण ताकद ठेवायची, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची, आपल्याला फळ मिळणार, आपल्याला त्याचा आनंद मिळणार. हीच वृत्ती आपल्यामध्ये विकसित हो अशी मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.